बघा आता पटापट लागायला लागलं. हे त्याच्यापेक्षा मोठे आहे ना. तर आजच्याला आहे ना मरळ पकडण्यासाठी चाललोय आणि त्याच्या अगोदर ना आपल्याला चारा बघायला लागणार आहे. तर बघा इथं हिरवं हिरवगार दिसतंय ना, तशाच ठिकाणी असतात मरळीचा चारा. तर तुम्हाला दाखवतोय. आणि अजून ना आपल्याला बरंचसं लांब जायचंय तो चारा पकडून मरळी पकडण्यासाठी, बरेच लांब जायचंय. तर चला तिकडे जाऊ आधी. पहिलं तर चारा आपल्याला बघायचा आहे. आपण पटापट आहे ना तो चारा शोधू. तिथं पाणी आहे तर तिकडं सुद्धा असतोय. भेटलं ना, बारक्या साईजचं आहे पण बघायला तर भेटलंय.
हा बारीक आहे बरं. हे असं
दे बरं. हे बघा हे असं असतंय. हे बारकं पिल्लू आहे, आपल्याला मोठी पाहिजे ना, असं सुद्धा जमतंय.
मोठं आहे ना तरी दे थोडं.
हम्म, बघा आता हे ठेवून घ्यायचंय. तर आता जास्त काही दाखवायला जमायचं नाही, कारण तर आहे ना मला सुद्धा पकडायच्यात भेटत नाही ते. जरा आहे ना वीस पंचवीस तरी आपल्याला पाहिजे ते. तर बराचसा वेळ गेला त्याच्यामध्ये. चारा शोधत होतो मरळचा, भेटतच नव्हता. दहा पंधरा तरी कसे तरी पकडल्यात. तर जाऊ आता नदीवरती. अजून सुद्धा आहे ना सात आठ किलोमीटरवरती लांब जायचं आहे, बरंच लांब जायचं आहे अजून. तर चला नदीवरती जाऊ आणि तिकडं दाखवतोच तुम्हाला. तर बघू शकताय आपल्या लोकेशनवरती येऊन पोहोचलोय. अजून सुद्धा आहे ना बरंचसं खाली जायचंय. तर आता आहे ना गाडी इथंच कुठंतरी ठेवायला लागणार आहे आपल्याला, तिथं ठेवू एखाद्या वेळेस. आणि आपल्याला आहे ना अजून बरंचसं खाली जायचं आहे तिकडं. आणि त्या साईडने नदी इंद्रायणी नदी, तर उथळ नदी या साईडला. आणि आपण आलोय मरळ पकडायला. चारा सुद्धा आणलेला आहे आणि रॉड सुद्धा संघ आणलेले आहे. तर बघू कशा नाही कशा आपल्याला भेटते ना एखाद्या वेळेस. चारा लावून टाकू लमदोरला, नाहीतर आपण रॉड टाकू. तर आलोय आता नदीजवळ. एवढ्या जागेमध्ये थोडे अडचणच आहे आणि आपण वरच्या बाजूला गेलो ना तर तिकडं थोडं मोकळं आहे, तिकडं जायचं अजून आपल्याला. तर आता आहे ना एवढ्या जागेमध्ये बघू आपण मरळ दिसते का एखादी. आणि असं दिसतंय पाण्यामध्ये, शेवाळ सुद्धा आहे. शेवाळीमध्येच अशा मरळीवरती आता दिसतात आपल्याला. तर आता इथं थांबणार आहे थोड्या वेळ, बघू आपल्याला एखादी मरळ दिसते का. आता आहे ना लमदोर आपल्याला लावून घ्यायचं आहे, लमदोरला चारा. हे पिंके काढ लमदोर. इथं शेवाळ आहे ना ही, हे शेवाळ खाली बघा बारके साईजचे, तुम्हाला दिसतच असेल. तर आता बघू पटकन आहे ना चारा लावून घेऊ आणि मग दे चल पटकेने.
घेतलंय बघ पिंके.
मरळीने घेतलंय.
हा तर बघू भेटते का.
भेटली का?
हा भेटली बारक्या साईजची पहिली सुरुवात.
बघा लगेच भेटली. आत्ताच आलोय का?
बघा पहिलीच मरळ बारक्या साईजची पण भेटली ना लगेचच आपण इथं थांबलो.
हा चिकट पण असते.
तर असे भेटले ना निदान तीन चार भेटले ना तरी सुद्धा आपला फायदा होणार आहे पिंकी, कारण तर आहे ना आपण घेऊन जाऊ त्या मरळी.
हा चिकट असते ती मरळ.
घेत चल ठेवून पटकेने. सुरुवात झाली ना लगेचच.
हा चांगली सुरुवात झाली.
तर तिथे एक पकडले ना, त्याच्यानंतर काय दुसरी नाही भेटले. मरळ तर दिसलेले पण बऱ्याचशा लांब होते, तिकडं काही लंबदोर गेला नाही तितक्या लांब आणि मग जमलं पण नाही. रॉडने सुद्धा थोडं ट्राय केलं पण ते बारक्या साईजच्या होत्या ना मरळे, त्याच्यामुळं नाही भेटलं त्या. आता आलो दुसऱ्या वरच्या बाजूला आलोय थोडं, तर बघू या साईडला एखादी भेटते का.
बघा यांना मरळ पण. हा
मरळ तर भेटली आणि चांगल्या मोठ्या साईजचे, जवळजवळ एक दीड किलोचे तर आहे. काढून घेऊ ना पहिले.
हा घ्या काढून.
नाही आता आहे ना इथं अडचण पण आहे ना, मग आता कसं काय करायचं ते.
हा बघा
आता आपल्याला ह्या खालच्या बाजूने आहे ना तिकडे थोडं चांगली मोठे, पण आता ते उतरायला लागणार आहे असं वाटतंय मला. तर या साईडला आहे मोकळं जागा जरा,
घालू नका.
बघू आता आपल्या हातात नाही. ते बघ तिकडं, आणि ह्यो गळ इकडं तंगूस इकडं गुंतलेला आहे, हे बघ तिकडं.
हा खरंच काय.
आता कसं काय उतरू का मी थोडं?
हा उतरा.
निष्ठून नको जाऊ नाही तर मग निष्ठून पण जातात ना कधी कधी, गळ निघून येतोय
हा बघा मरळ.
लगेच. तर काय ऐकणार ते, दमली ना अजून ना.
आता नीट काढा. आता घालवसन.
अशी धरले ना दोन हाताने कल्लीमध्ये पकडायचे.
हा.
सर टाकू का तिकडं?
हा टाका.
तर साईडला बघ,
हे बघा मरळ किती मोठी आहे.
एकच नंबर. तुला तिकडे दुसरी पण दिसलेली ना,
हा तिकडं पण होती, अजून मोठी होती ती.
याच्यापेक्षा मोठी होती.
हा तुम्हाला वाटलं तीच आहे.
हा बरं जाऊन दे, एकतर भेटले. आता बघू आपण तिथं सुद्धा थोडा वेळ थांबू. एकतर चांगल्या साईडची भेटली मस्तपैकी. आता आहे ना तंगूस सुद्धा अडकलेलं आहे, आपल्याला आहे ना कट करून घ्यायला लागणार आहे आता. मग घेशील ना तू?
हा घेईन ना मी.
चल घे तिकडं मैदानीमध्ये.
तर पिशीत ठेवून घेणार आहे लगेच.
आणि इतक्या हुशार असतात ना मरळी, लय मै लपत यायला लागते, असं जपूनच यायला लागतंय, कारण तर आहे ना लगेचच आपल्याला बघतात त्या पाण्यामधनं आणि पळतात. आता आपण बघू वरच्या बाजूला जाऊ नाही तर पिंके.
हा चला.
आता बघतच जाऊ आपण तिकडं. आणि आपल्याला आजच्याला आहे ना मार्केटला सुद्धा जायला जमन. सगळे झाड आहेत ना, बारीक बारीक जांभळं असतात ह्याला, गावरान जांभळी आहेत या. तर बघा बारीक बारीक झाड आहेत. तर आता असंच जाऊ तिकडं, मोठे दो दोन तिकडं डोह आहेत, दोन तीन तिकडं जाऊ आपण बघायला. इथं नाही एवढ्या जागेमध्ये धार आहे, उथळ आहे, कमी पाणी झालंय. मागच्या वेळेस आहे ना जास्त पाणी होतं. तर आता आहे ना वरच्या डोहामध्ये जाऊ तिकडं. पण असं वारा सुटलंय ना तर वाऱ्यामध्ये काही जास्त बरोबर दिसत नाही, होईन एखाद्या वेळेस वारा कमी. तर रॉड नुसताच आणलाय आम्ही पा संघ, कारण तर आहे ना ते आणि जमतही नाही रॉडने. या साईडला ना त्याला काही मरळी आत भेटत पण नाही. तर ह्या लमदोरणीच भेटतात. ह्यो चारा चारा मेन आहे मरळीचा, याच्यावर काही भेटतातच. तर बघा असं आहे ना, समोर नजर कमी आणि पाण्यामध्ये नजर जास्त ठेवायला लागते, कारण तर आहे ना मरळी अशा लगेच आपल्याला लांबूनच बघून आहे ना पळतात, कोडं नाही कोडं मरळ दिसते. इथं सुद्धा एक मरळ आहे बारक्या साईजची, आता बघतोय मी टाकून.
भेटली का?
हा भेटली ना,
का भेटली वाटतं.
पाण्यामध्ये बारक्या दिसतात,
हा
चांगली मोठी आहे पिंकी बघ.
हा
हो, पाण्यामध्ये ना बारक्याच दिसतात, पण बघा काढल्याच्या नंतर मोठे मरळी आहेत.
मोठीच आहे तरी.
हा
तीन तर झाल्यात आपल्या मरळी. <laughs>
अजून सुद्धा होते एक बारक्या साईजचे. बघू आता, हा थांबतोय ना, बघू आता परत हे कट करूनच घ्यायला लागणार आहे.
अजून होते. हा त्याने गिळाय ना.
आतमध्ये गळ आहे ना गळ, आणि गळ यांना जास्तच ठेवायला लागतात. दर ठेवून घे.
बघा मरळ
चारा चारा घेऊन आहे का नाही त्याच्यामध्ये?
आहे ना,
चारा सुद्धा भेटत नाही आणि मरळे भेटायला लागलेत. चारा आता संपायला आलाय. चारा शोधायला थोडा अवघड जाते आपल्याला, नाहीतर काय. बघतो आता मी परत एकदा. आता काय टेन्शन नाही, मरळे तर भेटलेत आपल्याला. हवा लय सुटलाय, हवा नाही पाय मेन माय. हवा असला ना चालू काय दिसत नाही मरळे. आणि असंही प्रत्येक मरळ भेटते असं नाही, जे एखादा अर्धे भेटते त्याच्यामधले. कारण तर आहे ना इतके मरळी हुशार असतात ना, तर काय खात पण नाही हो चारा.
तिथं परत टाकलंय त्यांनी. बघा मी लांबच थांबले. भेटली? हा परत काढली एक.
हे मगाशी दिसलेलं आपल्याला.
ते तुम्ही दुसरीच काढलेली ना.
बघा आता पटापट लागायला लागलं. दर्गे काढून चल.
याचं तर गळ नाही तोडायला लागणार, कारण की वरतीच आहे तो. बघा तुम्ही काढून घेते लगेच. पकडली बघा त्यांनी मरळ.
मोठे किती
मोठे आहे
हा
बघ, इथं मोठी पकडली परत. खाल्लंय का नाही काय माहिती बरोबर त्यांनी. मी पण जवळ येते.
ते बघ कशी पळते.
हा
आणि जपूनच वाढायला लागते, कारण तर घाय केली ना तंगूस तुटतोय, त्याच्यामुळं आपल्याला काही जास्त घाय पण नाही करायची.
किती भारी दिसते बघा.
ते बघ, ते बघ. लगेच काही दमत नाही ते, त्याच्यामुळे ना घाय करायची बिलकुल ना, अजिबातच नाही. कारण तर आहे ना अशीच गपची बसते आणि एकदम लय जोरात पळते, त्याच्यामुळं जाम तंगूस धरला ना तर तोडून सुद्धा मरळ जाते. बघा एकच नंबर दिसते, किती भारी.
हा
इतकी आज जबरदस्त सुरुवात झाली ना, मजा झाली एक नंबर. ही तिच्यापेक्षा मोठी आहे ना मागाशी जी पकडली तिच्यापेक्षा.
हा त्याच्यापेक्षा मोठे आहे ही मरळ.
हम्म.
जायला नको. हे बघा.
त्याच्यापेक्षा मोठे आहे मरळ.
बघा आता पिंकी काढून घेते. पिंकीला बोललोय, आत खालाय तिने. बघा पिंकीने सुद्धा गळ तोडलाय. उचल बरं आता, दोन्ही हाताने पकड, घालवशील तिकडं लगेच जाईन ती, थांबणार नाही.
हे बघा पकडली मी.
बऱ्याचशा मरळी सुद्धा झाल्यात आणि आपण मार्केटला सुद्धा जाऊ आता. बघतच जाऊ नाही का, खालच्या बाजूला गाडी लावली ना तिकडं आता बघतच जाऊ, कारण तर एखादी भेटले तर भेटले, आपल्या का चारा सुद्धा अजून थोडा आहे.
हा
जायचं का खालच्या बाजूला?
चला
घे चल ठेवून तोपर्यंत. आता मी तंगूस आहे ना गुटाळून घेतोय. बघा आता तंगूस मी गुटाळून घेतोय. इतकी आज जबरदस्त मजा आली ना, भरपूर मरळी सुद्धा सापडल्यात. तर परत एकदा एक मरळ दिसली आता जितक्यात पकडली आणि त्याच्यानंतर तिकडं आतमध्ये दिसती एक मरळ. तर आता गळ सुद्धा लावायचं आहे अजून, तोपर्यंत थांबते का नाही सांगता नाही येत. परत चारा लावायचा आहे अजून. सगळं घायघाईमध्ये काम केलंय. चारा सुद्धा आता पटकन झालंय लावून. मरळ काय माहिती बघ दुसरी आता तर
बघा किती लांब दुसरी दुसरी पण सापडली.
आताची लय लांब घेऊन गेले तंगूस. येईल
हळूहळू वडा.
चालूच आहे आता, काढणारच आपण, फक्त निष्ठून नाही जायला पाहिजे एवढंच आहे, नाही तर तोडून तर नाही जाणार.
हा हा चांगलं खाला असन आतमध्ये तर मग भेटन.
अजून तर दिसत नाही केवढे लांब आहे.
लय लांब गेले तिकडं.
ही पण मोठीच आहे ना,
हा मोठी
हीच होती वाटतं मगाशी बघितलेली आपण ती.
हे बघ,
हा, मी पण आतमध्ये गिळ आहे वाटतं ग.
अशी मरळ ओढते ना तर हात भाजतोय टांगसाने, इतकं फास्ट घेऊन जाते. हे बघा या असं, तर हा हात सुद्धा कापतोय, इतकी फास्ट जातात ते मरळी.
हात कापण नीट नीट हे करा तुम्ही,
पटकेने ना ढिल्ल सोडायला लागते मरळीला, नाहीतर मग
नीट काढा तुम्ही, हात नाही कापायला पाहिजे.
जमत नाही. बघा सेम साईज आहे बघ.
हा, परत तिकडंच घे.
हा
<laughs> आता परत तेवढीच काढली. आणि याने पण लय आतमध्ये गिळ आहे ना,
हम्म पिशवीच घेऊन यायचा इकडं.
पिशवीत घेऊन येऊ.
हा आण पिशवीच.
मरळीची तर पिशवी बी भरली बघा मरळीने. पिशवीत घेऊन जाते आता. बघा मरळ.
भरली का पिशवी पिंकी?
हा
अजूनही एक त्याच्यामध्ये ठेवायची, नुसत्या मरळी मरळी. घे चल आता, ठेवू कमीच.
हा ठेवा ना.
आता आपल्याला ना निघायला लागणार आहे. आता जाऊ तिकडे, बरंच खाली जायचंय.
हा
इतक्या मरळी सापडल्यात ना आता, सात आठ सापडल्या असेल ना एखाद्या वेळेस.
किती आहे?
बघू तिकडे जाऊन आपण खालच्या बाजूला. सहा सात तरी असणारच आहे नक्कीच.
एक बारक्या साईजचं सुद्धा दिसलेलं, मग ते नाही भेटलं.
ते नाही,
आणि एक मागाशी पण ही हीच असं असं वाटतंय मला तर.
हा हीच होती वाटतं ती.
असेच मोठे होते. तोडूनच घेतो हे पण. ठेवू का?
हा ठेवा ना. पिशवी तर आपली भरली मरळीने.
किती वजन झाले बघ. याला गळ बांधून घेतो मी परत. दिसले अचानक. आता आपल्याला जायचंयच, जाता जाता बघूया एखादी दिसते का. तर आता निघालोय आम्ही गाडी पाशी जाऊ पहिलं तर, आणि तिथनं डायरेक्ट मार्केटला जाऊ. कारण तर आहे ना मरळीसुद्धा भरपूर आपल्याला सापडल्यात आणि खपायला सुद्धा पाहिजे. तर आता पटक्याने ना मार्केटला जाऊ. तरीसुद्धा तयारीमध्ये चाललो आहे, लमदोरला चारा लावूनच चाललो आहे, कारण तर एखादी दिसू शकते जाता जाता सुद्धा. तर चला आता गाडीपाशी जाऊ. पिंक्या वजन होत आहे ना.
लय जड आहे बघा.
हा चल निम्या रस्त्यातून मी घेतोय.
पिशवी तर दिली आता त्यांच्याजवळ. लय जड झाली ती पिशवी, मला तर घेऊन नाही चालता येत.
तर नदीच्या अलीकडे सुद्धा येऊन पोहोचलोय. आता आहे ना इथं जवळच गाडी सुद्धा आहे. जवळ नाही तरी सुद्धा आहे ना उंच जागा आहे, चढायला बराचसा चढ आहे अजून. तर दाखवतोच तुम्हाला, तिथपर्यंत जायचं अजून. गाडीपाशी गेलो ना एकदा तर मग आपण गेलोच नाही का पिंके. <laughs> तर बघा तिकडं वरती दिसते ना गाडी, तिथवर जायचं अजून सुद्धा आपल्याला. तर चला गाडीपाशी येऊन तर पोहोचलोय, आता निघतोय लगेचच मार्केटला. तर बरेच आपल्याला आजच्याला इतकी मजा आली ना जबरदस्त. मरळी सुद्धा इतके भेटल्यात ना, तरी सुद्धा आपण काढलं नाही पिंके मरळी.
हा
आता आपण मार्केटलाच काढून दाखवू किती आहे त्या पाठीमध्ये होतो आणि दिसते ना तुम्ही किती आहे.
आणि टाइम पण लय झालाय ना.
टाइम सुद्धा भरपूर झालाय. तर आता मार्केटला जाऊ पहिलं तर. तर चला मार्केटला सुद्धा येऊन पोहोचलोय आणि बघा पिंकी चालले आता मरळी घेऊन, आणि दाखवतोच तुम्हाला पाटेमध्ये वाचल्याच्या नंतर. तर चला खाली जाऊ आता, पाटेमध्ये वतून घेऊ आणि बघू किती मरळी आहेत. आम्हाला सुद्धा काय अजून माहिती नाही, मोजले नाही मरळे. तर बघू शकताय मरळ पहिलेचे ठेवले आणि अजून सुद्धा बऱ्याचशा पाट पिशवीमध्ये आहेत. तर पाटेमध्ये काढून घेऊ सगळे मरळे.
तर बघा सगळे मरळे ना सहा सहा मरळे आहेत आणि तीन तर मोठे आहेत आणि तीन बारक्या साईजचे आहेत.
सहाशे सहाशे.
तर बघा इतक्या मरळे होत्या आणि ह्याच्यात सुद्धा ब- दुसरे मासे आहेत रोहिदासने आणलेले, दोन कटले आणि दोन मरळ ह्याच्यामध्ये सुद्धा आणि त्याच्यामध्ये. तर सगळे मरळे आहेत ना, आठ आहेत मरळे. तर बघा आम्हीच पहिल्यांदा आलोय, अजून बाकीचे लोक येणार आहेत. आणि आता मासे पाटेमध्ये सुद्धा ठेवले. तर इतक्या मरळ भेटल्या आपल्याला आणि तीन तर एकदम मोठ्या मोठ्या साईजच्या होत्या आणि तीन बारके आहेत आणि तीन चांगल्याच मोठ्या आहेत. तर चला व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.